नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट, झणझणीत आणि अगदी झटपट तयार होणारं फोडणीचं वरण आणि सुकं बिरडं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हे दोन्ही पदार्थ तयार होतात, बनवायला सोपे आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट हे दोन्ही पदार्थ तयार होतात. एक वाटी तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर 10 मिनटं भिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता इथे 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे, पाव चमचा हळद. ह्या वरणाला छान चव येण्यासाठी इथे आपण एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. 2 ते 3 आपण लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या, एक छोटा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कढीपत्त्याची पानं. मऊसर शिजण्यासाठी इथे आपण एक छोटा चमचा तेलाचा वापर केलेला आहे. कुकरला झाकण लावून 1 ते 2 शिट्यांमध्ये डाळ छान शिजवून घ्यायची आहे. इथे आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ छान मऊसर अशी शिजलेली आहे. डाळ गरम असतानाच मिक्स करून घ्यायची, म्हणजे छान एकजीव अशी तयार होते, म्हणजे डाळीतील पाणी वेगळं होत नाही आणि डाळ वेगळी होत नाही. डाळ एकसारखी होण्यासाठी इथे गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे डाळ छान एकजीव अशी तयार होते. इथे आपण आता पाणी व्यवस्थित असं डाळीमध्ये मिक्स करून झालेलं आहे. आपण आता वरण फोडणीला देण्यासाठी पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान छान गरम करून झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर 4 ते 5 इथे आपण लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक टोमॅटो आणि एक हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे आणि 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानांचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. इथे एखाद मिनिटभर आपण फोडणी छान परतून झाल्यानंतर इथे आपण आता ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. ओल्या खोबऱ्यामुळे ह्या वरणाला छान चव येते. इथे आपण आता ओलं खोबरं एखाद मिनिटभर आपण फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. ओलं खोबरं आता फोडणीमध्ये परतून झालेलं आहे. अगदी 2 चिमूटभर इथे आपण हळदीचा वापर करणार आहोत. डाळ शिजताना सुद्धा आपण हळदीचा वापर केलेला आहे. फक्त कलर छान येण्यासाठी इथे आपण फोडणीमध्ये 2 चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. फोडणी छान खमंग तयार करून झाल्यानंतर इथे आपण आता डाळ फोडणीला देणार आहोत. इथे आता वरण फोडणीला दिल्यानंतर वरण आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. वरण ढवळून झालेलं आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर वरण आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. वरण अधूनमधून ढवळत राहायचं, म्हणजे तळाला जाऊन करपत नाही. तर इथे आपण आता वरण ढवळून झालेलं आहे. वरण ढवळून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी वरण छान उकळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. वरणाला छान एक उकळ आलेली आहे. वरण एकदा आता ढवळून घेणार आहोत. वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. मस्त झटपट असं हे खमंग असं फोडणीचं वरण तयार करून झालेलं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. वरण तयार करून झालेलं आहे. आपण आता मोड आलेल्या वालाचं सुकं बिरडं बनवणार आहोत.
अतिशय चविष्ट झणझणीत असं हे वालाचं बिरडं तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे वालाचं बिरडं तयार होतं. हे वालाचं बिरडं बनवण्यासाठी कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. जिरे तडतडल्यानंतर इथे आपण 2 बारीक चिरून घेतलेले कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. 2 ते 3 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करायचा आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या आपण इथे ठेचून घेतलेल्या आहेत. एकाच मिनिटभर आपण आता इथे ठेचून घेतलेला लसूण परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. लसूण परतून झाल्यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत, म्हणजे जो टोमॅटोचा कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि बिरड्याला छान अशी चव येते. तर इथे पण आता कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. त्याच्यानंतर घरगुती लाल तिखट इथे मी 2 चमचे वापरणार आहे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण आता एकाच मिनिटभर पावडर मसाले छान परतून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता हे पावडर मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे बिरडं चवीला छान तयार होतं. साफ करून घेतलेलं वालाचं बिरडं आहे ते आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे पाण्याचा वापर न करता हे बिरडं आपण मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता एकाच मिनिटभर आपण हे बिरडं छान परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. इथे आता मसाल्यामध्ये बिरडं छान परतून झालेलं आहे. इथे आपण आता बिरडं शिजण्यापुरतं पाण्याचा वापर करायचा आहे. आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून आता हे बिरडं आपण छान शिजवून घेणार आहोत. इथे तर 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि मोड आलेल्या वालाचं बिरडं छान मऊसर असं शिजलेलं आहे. आपण आता ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, त्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. हे ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार करताना ओल्या खोबऱ्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर, जिरे आणि 2 लसूण पाकळ्यांचा वापर केलेला. इथे आता खोबऱ्याचं वाटण आपण बिरड्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. इथे मी हे बिरडं थोडं सुकं बनवणार आहे, त्याच्यासाठी इथे आपण आता थोडंसं पाणी सुकवून घेणार आहोत. आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता आणि चवीनुसार मीठ. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आता भाजी ढवळून झालेली आहे. थोडंसं पाणी आपण आता इथे सुकवून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने फोडणीचं वरण आणि हे बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आता बिरड्यातलं आपण पाणी थोडंसं सुकवून घेतलेलं आहे. अतिशय चविष्ट असं हे बिरडं तयार करून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.